Sri Swami Samarth. शुभ सकाळ सर्वांना.
हो ना.
तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे.
मारा की तुम्हीच मारा, दोन तुम्हालाच ठेव.
महालक्ष्मीचा तिसरा दिवस आहे, म्हणजे ज्या दिवशी महालक्ष्मी उतरणार आहेत त्या दिवशीचा. तर हे जे सामान तयार करून ठेवलेलं आहे, गाठी पाडायचं आहे. तर हे दोरे जे असतात ना, हातवे मारले ना त्या पाण्यामध्ये कालवून असे ब मिक्स करून राशीमध्ये ठेवलेले होते रात्री.
हं? भात आहे ना त्या कुकरमध्ये, दे ना तिला.
तर सकाळी साडेपाचला उठून मी एक गाठ मारलेली आहे एका धाग्याची. आज सोळा गाठी मारून मग झोपलेली होते, कारण असे म्हणतात ना आपल्याला झाडून वगैरे काढायला जमत नाही गाठी मारल्याशिवाय.
कशावर? हो, मागं केलते ना.
आणि आता ही आरती झाल्याशिवाय पैसे पण खर्चायला जमत नाही, खरकटं टाकायला जमत नाही. तसं आरतीच्या अगोदर टाकलेलं आहे, कारण मी गाठी पाडून घेतलेलं आहे.
इलेक्ट्रॉनिकचे
कारण असे म्हणतात लक्ष्मीला गाठीमध्ये बांधून ठेवायचं असतं आणि नंतर मग आपण झाड लोट सगळं करायचं. तर रात्री पण आरती झाल्याच्या नंतर ज्यावेळेस महालक्ष्मी आपण झोपतो सगळेजण आणि आरती झाली की महालक्ष्म्याला एकटं सोडित नाहीत.
ते कोण आता बँकेत करते ना, ते ते श्रीराम फायनान्समध्ये करतात.
त्यामुळं मी महालक्ष्म्याच्या जवळच झोपले होते हॉलमध्ये आणि सगळे तिकडं त्यांच्या रूममध्ये झोपले होते, पण मी लक्ष्म्याच्या जवळच झोपले होते. असे म्हणतात की लक्ष्म्याला एकटं सोडू नये, त्यामुळं मी त्यांच्याजवळ झोपले होते. आणि सकाळी सहा वाजता साडेपाचला उठून गाठी पाडलेली आहे, गाठीनं बांधून ठेवलेलं आहे लक्ष्मीला राशीमध्ये. आणि त्यानंतर मग उठून झाडझूड केलेली आहे, खरकटं वगैरे बाहेर टाकलं. आता हे बघा सुवासिनी आलेले आहेत. सुवासिनींना बोलवलेलं आहे गाठी पाडायला. पाच जणी तरी सुवासिनी बाहेरच्या येतात. मग सगळ्यांनी आलेले आहेत, जाऊ आलेली, सासू आलेली आहे आणि शेजारच्या सुद्धा आलेले आहेत. आगारडा आहे, झेंडूचे पानं आहेत, हराळी आहे, फुलं आहे, खारीक, इलायची, सुपारी, हे सगळं साहित्य असते जे ओटीचं असते ते त्यांनी गाठी पाडतात. आणि नंतर धूप दीप करायचं असतंय आणि त्या गाठी लक्ष्मीच्या डोक्यावर ठेवतात. ते धूप दाखवायचं आणि महालक्ष्मीच्या डोक्यावर ठेवायचं, अशी पद्धत आहे आमच्या इकडं. आता तुमच्या इकडं कशी आहे माहीत नाही, पण आमच्या इकडं तर अशी आहे. धूप द्यायचं असते, ते राळ असते ना राळ, त्याचा धूप द्यायचा असते विस्तू करून आणि ते डोक्यावर ठेवायचे असतात आरती करून. ते गाठी डोक्यावर ठेवल्यात लक्ष्मीच्या. झालंय आता. आता संध्याकाळी हळदी कुंकू होणार आणि रात्रीला जाणार लक्ष्मी माता त्यांच्या त्यांच्या सासरी. हे माहेर आहे त्यांचं, माहेरी आलेल्या असतात त्या. आता त्या जाणार, टाटा बाय बाय करणार आपल्याला. पण दोन दिवस ते आल्या नाही, इतकं मस्त वाटतंय घव घव छान घरामध्ये. चला आता आम्ही नाश्ते करतो, त्यांना नैवेद्य वगैरे दाखवलाय. आता सगळ्यांना कामाला ज्याच्या त्याला मोकळीक, पैसे खर्चायला मोकळीक. गाठी पाडल्या, आरती झाली, पैसे खर्च करायला मोकळीक. तोपर्यंत आम्ही गाठी पाडल्याशिवाय, आरती केल्याशिवाय बाहेर पैसा खर्च करीत नाहीत, कोणाला देत नाहीत. ते नियमच आहे महालक्ष्मीचा, गौरी गणपतीच्या वेळेस करायचा, त्यामुळं ते नियम पाळावेच लागतात. चला तर मग आता आम्ही नाश्ता करतो, मग संध्याकाळचं डेकोरेशन दाखवू थोडंसं.
मीच डेकोरेशन करणार आहे आणि नागिलीच्या पानाचं करणार आहे. बघूया जमतंय का नाही ते. मी विचार केला असं असं करायचं म्हणून, तसं तर जमतंय, काही केल्यानं जमतच असतंय. करून बघूया कसं होते काय नाही आणि तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे कसं डेकोरेशन करते. पूर्ण व्हिडिओ पहा, खूप छान. म्हणजे आमच्या महालक्ष्म्या कशा बसवल्या, काय काय स्वयंपाक केला, सगळं आहे. जितकं जितकं मला व्हिडिओ करणं झालं, शेअर करणं झालं तेवढं केले. कारण काल दिवसभर इतकी बिझी होते मी, इतकी बिझी, सकाळपासून उभी होते किचनमध्ये, तर डायरेक्ट संध्याकाळी पूजेच्या टाईमलाच इकडं आले, तोपर्यंत इतकी बिझी होते. त्यामुळं जितकं जितकं शेअर क म्हणजे व्हिडिओ केलेला आहे तितकं तितकं तुम्हाला दाखवते. आणि छान आता डेकोरेशन करायचे आणि कुठं कुठं काय काय डेकोरेशन केलं ते पण दाखवते. आत्ता बसले मी सकाळपासून उठून, सकाळी उठून गाठी आमच्या सकाळी अगोदर आपण गाठी पाडाव्या लागतात चार वाजता उठून. तसं मी चारला नाही सहा वाजता उठून गाठी पाडले आणि परत झोपले थोडासा वेळ आणि नंतर उठले, मग कामाला लागले. तसं पाडाव्या लागतात, म्हणजे गाठी पाडल्या म्हणजे आपल्याला सकाळी उठलं ना झाडझूड करायला मोकळीक होते. आपण गाठी पाडल्याशिवाय गाठीमध्ये लक्ष्मीला बांधून ठेवावं लागतं, त्यामुळं गाठी पाडाव्या लागतात. मग नंतर झाडायला मोकळीक होते. त्यानंतर झाडझूड केलेली आहे, खरकटं बाहेर फेकलं, तोपर्यंत खरकटं बाहेर फेकलं नाही आणि झाडून पण काढलं नाही, भांडे पण घासले नाही. त्याच्यामुळं सकाळी सहाला उठून गाठी पाडल्या अगोदर आणि नंतर पाच सुवासनीनं पाडल्या. झालं इतकं झालेलं. कंबर गळून आली माझी बसून बसून सकाळपासून काम करून. तिकडे देवपूजा आणि देवाची सुद्धा आरती वगैरे झालेली आहे. मस्त जिमीला आज बाहेर बांधलंय आम्ही. आता थोडंसं बसते मी आणि नंतर जेवण वगैरे करते. आणि गुरुवार सुटला माझा, काल मला जेवणच गेलं नाही, करून करून जेवणच गेलं नाही. मी सकाळी काय केलं, चहा आणि बिस्किट खाल्ले, लय भूक लागली होती खूप, म्हणलं तर खूप, त्यामुळं जाऊ दे आता काय, आता हे होतच नाही इतक्या कामामध्ये. गुरुवारची पूजा, त्याची पोती वाचणं, सकाळी सकाळी महालक्ष्मीचा नैवेद्य करावं लागतंय, ते गाठीची तयारी करावं लागती, पुन्हा हे माणसाची गडबड असते बाहेर जायची, आपण गाठी पाडल्याशिवाय त्यांना बाहेर जायला जमत नाही आरती गाठी झाल्याशिवाय. त्याच्यामुळं मी म्हणलं जाऊ दे. आणि नंतर लक्षात आलं मला आज गुरुवार आहे. ज्यावेळेस मी रांगोळी काढू लागले ना, वाराच्या रांगोळी काढते ना, त्यावेळेस बघितलं तर गुरुवार. अरे म्हणलं माझा गुरुवार सुटला, जाऊ दे म्हणलं. आणि महालक्ष्मी माझ्या माझ्यासारखे डोळे आहेत महालक्ष्मीचे, घारे डोळे आहेत, घारे, खूप सुंदर लक्ष्मी आहेत खूपच. आणि मी नाकातली मोरणी काढली तर कसं दिसायला लागले, नथ घातली होती ना काल मोत्याची, मेहंदी पण लावली. एवढ्या गडबडीमध्ये सगळं केलेलं आहे, मेहंदी लावली, व्हिडिओ केले, सगळं काम सुद्धा केलं, गडबड गडबड सगळं. हे ह्या हाताला मी अशीच काढते गडबडीमध्ये, कारण रात्री मला इतकी झोप येऊ लागली का नाही, भयानक झोप येऊ लागली. कशी बशी मी काढली आणि झोपी गेले. मला खूप थकले होते काल मी, असं बसलं तर डोळा लागू लागला, इतकी थकले होते खूप म्हणलं तर खूप. चला तर मग पुन्हा भेटूया संध्याकाळी.
म्हणलं तर होतं मी डेकोरेशन करणार, पण मला काय करणं झालं नाही. मी इकडं घर आवरीत बसले, कारण आता पाहुणे रावणे येतात लक्ष्म्या पाहायला, शेजारच्या पण कॉलनीतले लोक येतात. त्यामुळे तिनं काय केलं, रांगोळी वगैरे काढलेली आहे, प कोल्हापूरची महालक्ष्मी काढलेली आहे. आणि आता माझं आवरून झालेलं आहे, मी इथं बसतं बसलेली आहे आवरून. आणि मला पण जायचं आहे हळदी कुंकाला. बायका लेडीज येतात म्हणून मी पण छान काठपदरची साडी वगैरे नेसून आवरून बसलेली आहे. कसा वाटते महाराष्ट्रीयन लुक नक्की कमेंट करून सांगा. आणि नथनी घातलेली आहे मोत्याची, मला फार आवडते. मुद्दाम मी छोटीशी करून घेतलेली आहे, सोन्याची नथनी आहे ती, छान वाटते मोत्याची नथ असं सणासमारंभाला आणि काठपदर साडीवर तर फार सुंदर दिसते. खूप सुंदर रांगोळी काढलेली आहे. रांगोळी पण नक्की सांगा कमेंटमध्ये की कशी काढलेली आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, छान रंग वगैरे तिने मनानंच दिलेली आहे. थोडंसं चित्र पाहून काढलेलं आहे, पण तिने पेंटिंगचे क्लास केलेले आहेत, त्यामुळे तिला जमतं करायला. आता मग मी आमच्या घरच्या लक्ष्म्या झाल्याच्या नंतर तिला बसवलं घरी आणि मी आलेली आहे बहिणीकडं. हे बहिणीच्या घरचं डेकोरेशन केलेलं आहे, तिथं पण छान केलेलं होतं. तर त्या म्हणल्या काढ की गं थोडासा व्हिडिओ तर आमच्या लक्ष्म्याचा पण, म्हणून मी म्हणलं काढला, नाहीतर मी काढीत नव्हती इथं तिथं. त्या म्हणल्या, तिची नणंद ते म्हणली काढ आमच्या इथल्या लक्ष्म्याचा व्हिडिओ पण, तिला आवडते खूप व्हिडिओमध्ये यायला, म्हणून काढला. बघा किती छान दिसते. आणि पोरी पण, बहिणीची मुलगी पण म्हणत होती काढ गं मावशी, छान वाटते. आता ती पण आलेली आहे थोडंसं, ते राहतात पुण्यामध्ये, तिला जॉब आहे, इंजिनियर आहे मुलगी, त्याच्यामुळे ते तिकडंच राहतात. महालक्ष्मीला इथं आलेली आहे. कसं वाटतंय डेकोरेशन? सणा समारंभाला छान वाटतंय बरं का. सगळं झालेलं आहे, आता महालक्ष्म्या जाणार आहेत, करमत नाही मला तर. दुसऱ्या दिवशी न रडूच येऊ लागलं होतं, दिवसभर करमलं नाही, कारण दिवस आठ दिवस झालं तयारी करीत होते आणि एकदमच अचानक असं सुनं सुनं झालेलं आहे घर. चला मी जाऊन आलेली आहे हळदी कुंकाला. आता काय करायचं, लक्ष्मी उतरायचा टाईम झालेला आहे, लक्ष्म्या उतरायच्यात. ओट्या भरल्यात मी त्यांच्या. हे बघा, हे हिरवेच पिसं घातले दोघींना. आमच्या इथं जेवण झाल्याच्या नंतर ओट्या भरत नाहीत, ज्या दिवशी जातात ना त्या दिवशी. आणि तसंच असतं की जेव्हा आपण पण माहेरी गे-, जातो ना, आपण जेव्हा घरी जातो निघतो सासरी, तेव्हाच आपल्या ओट्या भरतात. त्यामुळं आम्ही जेवलेल्या दिवशी ओट्या भरत नाही, जेवलं की मग त्याच दिवशी लक्ष्म्या जातात. त्यामुळं दुसऱ्या दिवशी विच्छ विसर्जन असते ना त्या दिवशी ओट्या भरतो. चला आता लक्ष्मी आता वर्षभर दिसत नाहीत आपल्याला. आम्ही खूप खुश होतो ह्या वर्षी पहिल्यांदा लक्ष्म्या बसवल्यानं मस्त वाटू लागलं आमच्या घरात. आणि सगळ्यांना आवडला, सगळ्यांना सगळ्यांनी खूप तारीफ केलेली आहे लक्ष्म्याची. खूपच सुंदर मुखवटे आहेत म्हणू लागले. हे बघा वट्या भरल्यात मी. हे हिरवं पीस घातलेलं आहे, पाची फळं आणि हिची पण भरलेली आहे हे हिरव्या पिसानं. हे सासर सासूरवाशीन आहेत, माहेराला आले होत्या, आता चालल्या त्या सासरी त्यांच्या.
आपल्याला शुक्रवारच्या अगोदर त्यांचं विसर्जन करायचं, म्हणजे त्यांची पाठवणी करायची आहे. चला आता मी उतरायचा कार्यक्रम करते. हे अगोदर खेळ भरून घेते या टोपल्यामध्ये आणि उद्या दिवस जाणार आहे सगळं पॅकिंग करायला, दिवस पूर्ण जाणार. पण उद्या थोडंसं मी आराम करणार आहे, कारण दोन चार दिवसाला खूप थकले, खूप म्हणलं तर खूप. तसे तर गणपती बाप्पा होते, पण महालक्ष्मीचं काहीतरी वेगळंच असं. आपण जसं माहेरी जातो ना, माहेर कसं सुनं सुनं होतं आपण सासरी आल्याच्या नंतर, तसंच महालक्ष्म्या गेल्यानं आपलं घरसुद्धा सुनं सुनं वाटते. दुसऱ्याच दिवशी मला तर रडूच येऊ लागलं, अजिबात करमत नव्हतं, दिवसभर झोपून होते मी. आणि ला ठे करायला वेळ लागत नाही, पण काढायला करायला वेळ लागतो खूप, पण काढायला वेळ लागत नाही. एका झटक्यामध्ये सगळं काही उतरलेलं आहे, सगळा सगळा पसारा काढलेला आहे. ज्यावेळेस आपल्याला कोणते सण करायचे म्हणलं तर किती तयारी करावी लागते, काढा काढा करा करा, हे आणा ते आणा, करा करा. आणि बघा उतरणी करताना किती ए अगदी अर्ध्या घंट्यामध्ये पूर्ण हे करून टाकते माणूस. तसंच आहे आता हे बघा, मी लक्ष्म्याचं सुद्धा सगळा पसारा काढून ठेवते. हे हे छोटे छोटे खेळ मी आणलेले आहेत आणि हे मोठे खेळ नाही का तिकडचे माहेरून आलेले आहेत सगळे, सगळा साज दिलेला आहे माहेरचा हे बघा. आणि मुखवटे तुम्ही पण सांगा कसे दिसायला लागले तर आणि कशा आवडल्या का नाही तुम्हाला. किती सुंदर आहे, डिंपल आहेत बरं का यांच्या गालामध्ये. हे काय लक्ष्मीच्या गालात आले डिंपल, हिच्या जास्त आहे. हिला मुखवटे आणले तेव्हा नव्हते डिंपल, आत्ताच झालेत कालपासून. हे किती गोड आहे, किती गोड. ओट्या भरल्या. आता हे सगळे सगळे पॅ काढून ठेवायचे आणि उद्या पॅकिंग करणार आहे, आज नाही. हे कोल्हापूरची देवी आहे महालक्ष्मी. चला आता एक एक काढून ठेवते मी. काढू काढूच तर अकरा वाजतात, साडे दहा वाजलेले आहेत, साडे दहा वाजलेत, काडे काढेपर्यंत अकरा वाजतातच. मीराबाई दाखवू का तुम्हाला? हे बघा मीराबाई किती सुंदर आहे. खेळ खूप छान आणलाय, सगळा साज दिलाय माहेरच्या लोकांनी, आपल्याला घ्यायची काय गरज नाही. तरी पण मी पुढच्या वर्षी आता वाढवा करणार आहे, छान मस्त डेकोरेशन पुढच्या वर्षी नंबर एक करणार आहे, नंबर एक. चला टाटा बाय बाय, शुभरात्री सर्वांना, श्री गुरुदेव दत्त. खेळ काढलाय बघा, सगळा काढलाय खेळ. आता फक्त लक्ष्म्या राहिल्यात उतरायच्या. हे बघा जवळून दाखवते तुम्हाला, कशा वाटल्या माझ्या गौरी नक्की सांगा. हे बघा कसे दिसायला जवळून बघा आता किती सुंदर आहेत ना. ही डिंपल आले गालात, डिंपल हे लक्ष्मीच्या. चला पाठवणीची घटका आली, डोळ्यात अश्रू आली, महालक्ष्मीची पाठवणीची घटका आली. आता त्या सासरी चालल्या माहेरातून त्यांच्या. गळा भेट करूया एकदा महालक्ष्मीची. भेटले मी गळा.
लक्ष्मी माते सगळ्यांना आशीर्वाद दे, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण व्हावो असा आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना दे आणि माझे व्हिडिओ पाहणाऱ्यांना सुद्धा आशीर्वाद दे की सगळ्यांच्या इच्छा पूर्ण व्हावो आणि तुम तू सगळ्याच्या घरामध्ये सुख समृद्धी घेऊन नांदो. बरोबर का नाही? घ्या दर्शन तुम्ही पण महालक्ष्मीचं. आता डायरेक्ट भेटू पुढच्या वर्षी, हो का नाही? Tata, bye bye.